I News.
Deola तालुक्यातील महालपाटणे येथे गिरणा नदीत बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. दिनांक आठ जुलै रोजी गणेश निंबा गांगुर्डे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार महालपाटणे हा तरुण रात्री गिरणा नदीपात्रात मासेमारीसाठी गेला होता. तो घरी परतलाच नसल्याने कुटुंबातील सदस्यांनी त्याचा शोध सुरू केला. अखेर गुरुवारी दिनांक दहा रोजी सकाळी गांगुर्डे याचा मृतदेह गावालगतच्या गिरणा नदीपात्रात सापडला. या घटनेने गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या दोन दिवसांपासून गावातील तरुणांनी नदीपात्रात शोध मोहीम सुरू ठेवली होती. अखेर आज सकाळी गणेशचा मृतदेह नदीपात्रात आढळून आला. घटनास्थळी देवळा पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला. देवळा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात येऊन मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. गांगुर्डे हा घरातील एकमेव कर्ता मुलगा होता. त्याच्या पश्चात पत्नी, दोन मुले, वृद्ध आई व भाऊ असा परिवार आहे. सायंकाळी गावात अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. अधिक तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आय न्यूजसाठी सोमनाथ जगताप, देवळा.
I News.